उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 14 मध्ये संपन्न झालेल्या आरोग्य महायज्ञामध्ये नागरिकांच्या विविध आरोग्य तपासणी करण्यात आल्या. Shivsena वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून यंदाचं वर्ष एकनाथ हिरक 60 आरोग्य वर्ष साजरे करण्यात येणार आहे. यानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Thane मनपा शाळा क्रमांक 12 सावरकर नगर या ठिकाणी हे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 14 व आसपासच्या परिसरातील नागरिकांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या. यामध्ये नेत्रचिकित्सा, सामान्य तपासणी, स्त्रीरोग, बालरोग, हाडांचे विकार, ECG, रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी आदींचा समावेश होता. तर सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत हृदयरोग उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिर, किडनी स्टोन, 2D echo आदींचा इलाज मोफत करून रुग्णांची अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी होणार आहे. विशेष म्हणजे Thane महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून महिलांसाठी मेमोग्राफी म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सर चेकअप शिबिर देखील यावेळी आयोजित केलं होतं. तर रोटरी क्लब ऑफ भांडूपतर्फे मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आदींचा समावेश होता. आयोजित केलेल्या आरोग्य महायज्ञ शिबिराबद्दल नागरिकांनी mangeshchivate व dilipbartakke यांचे विशेष आभार मानले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा 60वा वाढदिवस पूर्ण वर्षभर एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा होत आहे. आणि आम्ही या ठिकाणी आपले जे mangeshchivate sir आहेत, जे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर त्याची टीम काम करते. त्यांना बरोबर घेऊन तसेच इथले जे आपले सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल किंवा डिग्निटी फाउंडेशनच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत फिजिओथेरपीचा कॅम्प असेल, रोटरी क्लबच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटप, Thane महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी जे कॅन्सरवर जे उपचार आहेत त्याचे उपचार, तसेच बाकीचे संपूर्ण असं विविध या ठिकाणी डॉक्टर वेगवेगळ्या संपूर्ण फील्डमध्ये डॉक्टर म्हणजे वेगवेगळ्या हॉस्पिटलचे डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत.